आता पुढच्याच महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे, कारण पंधरा मार्च पासून आचारसंहिता लागणार असल्याच्या बातम्या यायला लागल्या. या लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं चारशे पारचा नारा जाहीर केलाय, पण यासाठी त्यांना सर्व राज्यात जिंकून येणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानंच महाराष्ट्रातील महायुतीच्या पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा महायुतीचं लक्ष आहे. पण हे शक्य होणार आहे का? कारण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर महायुतीला आणि पर्यायानं भाजपला महाराष्ट्र जड जातोय असं म्हणण्याची वेळ आली. कशामुळं त्यांना हे सगळं राजकारण जड जातंय, कोणत्या गोष्टी त्यांना अडथळ्यांच्या ठरतायत, या सर्वाबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. सन दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झालेले महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटानं भाजपसोबत राज्यात सरकार स्थापन केलं. मात्र त्यानंतर शिंदे गटापेक्षा ठाकरे गटाकडे लोकांचा कल असल्याचं आणि जनतेची सहानुभूती ठाकरे गटाकडे असल्याचा सर्वेमध्ये दिसून आलं. आणि त्यानंतर वर्षभरानं राष्ट्रवादीतील अजित पवार यांनी बंड करून शिंदे फडणवीस सरकारमध्ये ते सहभागी झाले. त्यामुळे हे ट्रिपल इंजिन सरकार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. मात्र एवढी सगळी गोळाबेरीज करून देखील आजच्या परिस्थितीत भाजपला महाराष्ट्रातून निराशाजनक स्थितीला सामोरं जावं लागत आहे. याची काही कारणं आहेत आणि ते आपण पाहूया. यातलं पहिलं कारण म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे भलेही मुरब्बी राजकारणी नसले तरी हुशार आणि चाणाक्ष नेते आहेत असं म्हटलं जातंय. तसंच शिवसेना फुटल्यानंतर फुटीर आमदारांना त्यांनी गद्दार या उपाधीनं संबोधलं आणि गद्दार हा शब्द लोकांच्या मनात घर करून राहिला. आपल्याच वडिलांनी मोठ्या कष्टानं स्थापन केलेला पक्ष, संघटना, नाव आणि चिन्ह कोणीतरी घेऊन जातंय ही भावना लोकांच्या मनाला चटका लावून गेली. हीच जी भावना आहे ती भाजपला समजत असावी आणि या भावनेला कसं तोंड द्यायचं हे त्यांना समजत नसावं. त्यामुळं हे भावनिक आव्हान पेलताना त्यांना जड जात असणार आहे. भाजपला जड जाणारी दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार. शरद पवार हे जुने आणि जाणते मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांच्या राजकीय चाली या कानाच्या त्या कानाला कळत नाही. राजकारणातला हा जुना खेळाडू कधी कोणता डाव खेळेल हे सांगता येत नाही आणि भाजपनं आखलेला डाव कधी उधळेल हे समजणार सुद्धा नाही. त्यामुळं भाजप आपली रणनीती अतिशय सावधगिरीनं आखत आहे.
आता बारी येते ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची, म्हणजे प्रकाश आंबेडकर यांची. प्रकाश आंबेडकर हे स्पष्ट बोलणारे म्हणून ओळखले जातात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसला चांगलाच फटका बसला होता, पण वंचित आघाडीच्या मतामुळे भाजपला चांगलाच फायदा झाला होता. त्यावेळी त्यांच्या पक्षानं चांगल्या प्रकारे कामगिरी बजावली होती. पण यावेळी वंचित आणि महाविकास आघाडी एकत्र येत आहेत, त्यांची बोलणी सुद्धा सुरू आहे. अशा वेळी जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत गेले तर जी फुटणारी मतं होती त्या मतामुळं भाजपचा विजय मागच्या वेळेसारखा सोपा झाला होता. पण आता मात्र तसं न होता भाजपला पराभवाचा सामना करावा लागू शकतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं महायुती सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलं असलं तरी मराठा समाजाला हे फसवं आरक्षण आहे असं वाटत आहे आणि हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर कोर्टात टिकणार नाही. मराठा समाजाच्या या समजुतीमुळं मराठा समाज दुखावला गेला, त्यामुळं हे आंदोलन आणखी तीव्र होताना दिसतंय. त्यामुळेच मराठा समाजाचा भाजप आणि देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकार यांच्यावर रोष आहे. शिवाय देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्यातील सुरू असलेलं शीतयुद्धाचा सुद्धा फटका महायुतीला येत्या लोकसभा निवडणुकीत बसू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामुळे भाजपला आणि महायुतीला कडा संघर्ष करावा लागू शकतो. त्यामुळेच ही निवडणूक भाजपला नक्कीच जड जाऊ शकते. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब.